पंढरपूरवरून देवदर्शन करून घरी परतणाऱ्या दाम्पत्याला टँकरनं पाठीमागून धडक दिल्यानं झालेल्या अपघातात दुचाकीवरून घरी परतणाऱ्या दाम्पत्याचा मृत्यू झाला. हा अपघात रविवार दिनांक 6 जुलैला सकाळी 10 वाजेच्या सुमारास झाला. मल्हारी बाजीराव पवार वयवर्ष 57 यांचा या अपघातात जागीच मृत्यू झाला असून त्यांच्या पत्नी पंखाबाई मल्हारी पवार वयवर्ष 50 राहणार दोघेही येळपणे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. आषाढी एकादशी निमित्तानं पवार दाम्पत्य पंढरपूरला देवदर्शनासाठी गेले होते. पवार दाम्पत्य MH 16 AG 2346 या क्रमांकाच्या दुचाकीवरून घराकडे परतत असताना अज्ञात टँकरनं भिगवण ग्रामपंचायत कार्यालयासमोर त्यांच्या दुचाकीला धडक दिली असं समजते. अपघाताच्या या घटनेत मल्हारी बाजीराव पवार यांचा जागीच मृत्यू झाला. गंभीर जखमी झालेल्या त्यांच्या पत्नी पंखाबाई मल्हारी पवार यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला.